शहादा पोलिसांकडून दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एकच्या सुमारास प्राप्त माहितीनुसार शहादा शहरात दादागिरी करणारा व महिलांची छेडछाड करणारा युवकाची पोलिसांनी कडक कारवाई करत मुख्य रस्त्यावरून धिंड काढली होती. हा नागरिकांना त्रास देत होता, धमकावत होता आणि महिलांशी गैरवर्तन करत होता, अशा तक्रारी शहादा पोलिसांना वारंवार प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगानं याला शिस्त लावण्यासाठी पोलिसांनी कान धरून हात जोडून शहादा शहरातील मुख्य रस्त्यांवर लोकांसमोर धिंड काढली. या प्रकारामुळे शहरातील माजलेल्या युवकांची मस्ती पूर्णपणे जिरेल. पोलिसांच्या धडाकेबाज कारवाईचं शहादा शहरात कौतुक होत आहे. अशा कृत्यांना आळा बसण्यासाठी ही घटना धडा ठरणार आहे, अशी भावना नागरिकांनी व्यक्त केली आहे. कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांनी घेतलेली ही ठाम भूमिका आदर्श असल्याचं मत अनेकांनी मांडले आहे.